कचरा डेपोमुळे माधवनगरमधील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते सुमित निकम यांनी गांधी चौकामध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले असून ग्रामपंचायत प्रशासनाने कचरा डेपो न हटवल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा सुमित निकम यांनी दिला आहे. माधवनगर बायपास रस्त्यावरती गेल्या अनेक वर्षापासून माधवनगर ग्रामपंचायतीने रस्त्याच्या कडेला कबड्डी खेळाच्या मैदानाशेजारी कचरा डेपो बनवला आहे. या कचरा डेपोवर मोकाट कुत्री मोठ्या प्रमाणात गोळा होत असून त्यामुळे रात्रीच्या अंधारात वारंवार या रस्त्याला अपघात होतात. काही अज्ञात लोक या कचरा डेपोला आग लावतात, त्यामुळे दूषित धुराचे लोट उठत असून कबड्डी क्रीडांगणावर शंभर ते सव्वाशे मुलामुलींच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होत आहे. तर काही लहान खेळाडूंना श्वसनाचे आजार सुरू झाले आहेत. तसेच या ठिकाणी झोपडपट्टी असून त्यामध्ये राहणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यांना देखील या दूषित धुरामुळे श्वसनाचे आजार जडले असून त्यांच्या जीवितावर याचा परिणाम होत आहे. याबाबत अनेक वेळा कचरा डेपो हटवण्याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला सुमित निकम यांनी तोंडी आणि लेखी स्वरूपाचे निवेदन देऊन या ठिकाणाहून कचरा डेपो हटवण्याची मागणी केली आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने आजवर कोणतीच कारवाई केली नसून आजही या ठिकाणी कचरा डेपो हा प्रश्न नागरिकांच्या जीविताशी खेळ करणारा ठरत आहे. या संदर्भात सुमित निकम यांनी गेल्या आठ दिवसापाठीमागे कचरा डेपो इथून हटवण्याबाबत निवेदन दिले, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला होता. तरी देखील कोणतीच कारवाई झाली नसल्याने नऊ जानेवारी रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत माधवनगर गांधी चौकामध्ये एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध केला आहे. या आंदोलनाची दखल घेऊन ग्रामपंचायत प्रशासनाने या ठिकाणाहून कचरा डेपो हटवावा, नाही तर नागरिकांच्या जीविताशी ग्रामपंचायत प्रशासनाने चालवलेला खेळ मोडीत काढण्यासाठी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा सुमित निकम यांनी दिला आहे.